नमस्कार मित्रांनो, काल एक आपण उदाहरण घेतलं होतं अपूर्णांकाचं, अशाच प्रकारचं होतं. त्या अपूर्णांकामध्ये मित्रांनो कंसामध्ये फक्त अधिकचं चिन्ह होतं आणि त्याची सोपी पद्धत मी काल सांगितली होती आणि तो व्हिडिओ खूप मुलांना आवडला, खूप मुलांनी तसे प्रश्न सोडविले. मग त्याच प्रश्नाला धरून मित्रांनो आपल्याला कंसामध्ये वजाबाकी असल्यास उत्तर कशा प्रकारे काढायचं हे आज आपण समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम मित्रांनो, काल ज्याप्रमाणे आपण उदाहरण सोडविताना पहिला आणि शेवटचा कंस सोडून घेतला होता, त्याचप्रमाणे मित्रांनो या ठिकाणी सुद्धा मित्रांनो पहिला आणि शेवटचा कंस आपण सोडून घ्यायचा आहे. व्यवस्थित सोडवा, काही गडबड करू नका. प्रथम पहिला कंस सोडून घेऊया. हे एकच्या खाली काही नाही म्हणजे मित्रांनो एक आहे. पहिल्या कंसात जर आपण उत्तर बघितलं, छेद समान नाहीये, तिरकस गुणाकार करा. बे एक बे, एक एक एक, दोन मधून एक गेला, 1/2 उत्तर आलं मित्रांनो पहिल्या कंसाचं, बरोबर आलं. काल आपण बेरीज करताना सुद्धा हेच केलं होतं मित्रांनो, पहिला आणि शेवटचा कंस सोडून घेतला. आता या ठिकाणी मित्रांनो शेवटचा कंस सोडून घेऊया आपण. 14 एक 14, ह्याच्या छेदात काही नाही, एक आहे, समजून घ्यायचं असतं. 14 मधून एक गेला 13, छेदाचा गुणाकार 14 एक 14. बघा मित्रांनो, हे उत्तर आलं पहिल्या अपूर्णांकाचं म्हणजे पहिल्या कंसाचं, आणि हे उत्तर आलं शेवटच्या कंसाचं. मग आता काय करायचं, बेरीज ज्यावेळेस मित्रांनो कंसात होती, अधिक चिन्ह होतं, कालच्या उदाहरणात पाहिलं आपण, आपण अधिक चिन्ह असताना काय केलं होतं मित्रांनो, शेवटच्याचा अंश घेतला होता आणि पहिला छेद घेतला होता. परंतु जेव्हा मित्रांनो अशी मालिका असेल 1 वजा 1/2 गुणिले 1 वजा 1/3 कंटिन्यू मध्ये अशी मालिका असेल, त्यावेळेस प्रथम पहिला कंस सोडवायचा आहे, शेवटचा कंस सोडवायचा आहे आणि मध्ये जर वजाबाकी असेल तर साध्या टेक्निक करायचं मित्रांनो, साधी टेक्निक आहे मित्रांनो, काही अवघड नाही या ठिकाणी. फक्त काय करायचं आहे, पहिल्या अपूर्णांकाचा अंश, पहिल्या अपूर्णांकाचा अंश छेद शेवटच्या अपूर्णांकाचा छेद कालच्या उलट करायचा आहे मित्रांनो. बघा कालचं उदाहरण आजच्या उदाहरणात काय फरक आहे तुम्हाला लक्षात आला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पहिला अपूर्णांकाचा अंश काय आहे, पहिला आपण अपूर्णांक बघितला 1/2 आला, ह्याचा अंश 1 आहे. शेवटच्या अपूर्णांकाचा छेद किती आहे, 14, म्हणजे उत्तर झालं मित्रांनो 1/14. मित्रांनो कालचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ दोन्हीही कन्सेप्ट वेगवेगळे आहेत आणि हे असे प्रश्न आले की मुलं घाबरतात आणि आपली एकच प्रयत्न आहे आपला की मुलांना गणिताची भीती नाही वाटली पाहिजे. मुलांना गणित असं विस्तारित आलं की मुलं घाबरतात. गणित हा घाबरण्यासारखा विषय नाही, मैत्री करण्यासारखा आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास यूट्यूबवर Vijaykumar Narwane Sir या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.